हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? चला तर मी आज तुम्हाला खोबऱ्याची बर्फी, ओल्या नारळाची बर्फी दाखवते करायला. करते कशी ती दाखवते बघा. खोबरं आणि साखर मी हलवते. याच्यात काय काय घालणार आहे तुम्ही बघा कशी बनवते खोबऱ्याची बर्फी मी ओल्या नारळाची. मी साखर आणि खोबरं खवून घेतले, ते मिक्स केले आणि ते हलवते. साखर वितळेपर्यंत आपल्याला ह्या प्रोसेस करायची आहे. बघा मी कशी करते. मस्तपैकी तुम्हाला ओल्या नारळाची बर्फी, बटाटा घालून बर्फी बनवते. बटाटा आणि थोडासा मावा घालणार आहे. बघा मी कशी करते. मला वाटतं थोडीशी साखर आपल्याला लागेल, मी थोडी साखर टाकून घेते, माझ्याकडून कमी पडली. साईड बाय साईड वरण भाताचा कुकर लावला आहे. हा बटाटा घेतला, 2 बटाटे घेतले मीडियम साईजचे आणि हा खवा घेतला आणि साखर आणि खोबरं मी आता मिक्स करते. साखर वितळेपर्यंत बटाटा घालणार आहे. बघा तुम्ही अशी माझ्यासारखी बर्फी करून बघा, ओल्या नारळाची कशी वाटते मला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हा बटाटा आणि एवढा मावा घालणार आहे. बटाटा घालून नारळाची बर्फी करते मी. ओला नारळ खवून घेतला, त्यात साखर घातली आणि ती वितळायला ठेवली. मिक्स झाली आपल्याला नारळ, बटाटा आणि मावा टाकायचा. बघा मी कशी बनवते. वेलची पूड टाकणार आहे, थोडीशी जायफळ टाकणार आहे. तुम्ही पण अशी करून बघा, मुलांसाठी मस्त आहे. घरातल्या घरातल्या सामान. थोडंसं तूप टाकणार आहे. तूप घेतले चितळेचं.
नंतर थोडी साखर टाकायला लागेल. थोडंसं बटाटा आणि हे टाकणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मस्त मिक्स झाले साखर आपली. आता याच्यात मी बटाटा आणि मावा टाकणार आहे आणि थापणार आहे याच्यावर डिशीवर वड्या पाडून घेणार आहे. मस्त खोबरा बर्फी अशी करून बघा बटाटा घालून कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हा खोबरा आणि मावा मी टाकते. असा बटाटा घालून तुम्ही करून बघा बर्फी किती छान लागते, टेस्टी लागते. आणि मावा पण टाका थोडासा, भारी लागते. आता मी याच्यात वेलची घालणार आहे. जायफळ दिसते बघा, जायफळ आहे.
मस्त झाल्यात आपल्या वड्या, छान झाल्या. त्याच्यावर मी थोडं तूप टाकते, म्हणजे वड्या पडतील मस्तपैकी. लाडू पण तुम्ही बनवू शकता, पण मी वड्या पाडणार आहे. थंड झाल्यावर तुम्हाला पाडून दाखवते वड्या मी. जरा वेळ थंड होते. बघा मस्त झालं. थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते.
मस्त झाल्यात आपल्या. थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते काढून. थंड झाल्यावर दाखवते. मस्त अशा बर्फी करून बघा तुम्ही बटाटा घालून खोबऱ्याची बर्फी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.